Saptarang theatres, Ahilyanagar. Doctor Rajendra Dhamane लिखित आणि प्राध्यापक डॉक्टर shyam shinde दिग्दर्शित मराठी नाटक panchamved.
मी सन्माननीय दादासाहेबांना विनंती करते की त्यांनी सर्वांना मार्गदर्शन करावं.
या देशाला कलेची मोठी परंपरा आहे. आता बक्षीस घेतल्यानंतर पुढे जाऊन तुम्ही नाटकात काम करा, सिनेमात काम करा, झालंच तर सिरियलमध्ये काम करा. आणि ते दाजी काका नवीन काहीतरी आले बघा, वेबसिरीज, त्या वेबसिरीजमध्ये काम करा. तुमच्याकडून कलेची सेवा घडत राहो अशा शुभेच्छा देतो आणि त्या ठिकाणी थांबतो.
मित्रांनो, नाउमेद होऊ नका. पुढील वर्षीसाठी अथक परिश्रम करा. यश तुमचंच आहे. खूप पुढे जा. नाटक सिनेमात काम करा, मोठ्या शहरात जा, विविध प्रयोग करा, पण आपलं काम चोख आणि प्रामाणिकपणाने करा. यश तुमचंच आहे.
वा वा वा, छान. नामदेवा, इकडं गावाकडची सारी गंमत संपली आता. सारे मोठमोठ्या शहरात पळायला लागले. आमच्या वेळी गाव शहरात कलेला किंमत, जत्रा खेत्रा कशा रीतिरिवाजाप्रमाणे भरायचे. आणि हा, आमची पण एक नाटक कंपनी होती हा. रात्र रात्र नाट्यप्रयोग चालायचे. संगीतमय नाटकाचा तो एक सुवर्ण काळच होता.
तू काय आम्हाला असं वनवासी टाकून जाय होय रे?
आता मी विद्यापीठात नाटकाचा कोर्स केलाय, त्याचा उपयोग इथं आपल्या गावात आणि वावरा शिवरात काय होणार आहे बरं?
हा.
त्याच्याऐवजी मी जर ना मुंबईला गेलो, नाटकात, सिनेमात, सिरियल मध्ये काम केलं ना तर दोन चार पैसे मिळतील आणि हळूहळू नाव मोठं झालं ना पैसे अजून वाढत जातील. मग राव की मुंबईत फ्लॅट घेऊन.
अहो नका येड्यावानी करू. नामा काय कायमचा लांब चाललंय व्हय? शहरात जाऊन शिक्षण घेतलंय, त्या शिक्षणाचं ह्या गावात काय कोळसान माती व्हायचं व्हय?
हा. आपल्यासारख्या इथं वावरा शिवारात राबायचं सोडून आयुष्य असं नासवायचं होय? अरे पोरा, ही लगीन होईनात बाबा, वय वाढत चालली, काय करतो?
लग्नाचं बघू अण्णा, त्या गोष्टीला ना लई वेळ आहे अजून.
हा. हा, अरे.
अहो अण्णा, पहिले मला इथं स्थिरतावरती येऊ द्या आणि अण्णा तुमचं नाव काढी, तुम्ही बघा आशीर्वाद द्या.
दादासाहेब, अहो निखिल आलाय.
या निखिल राजे, मुंबईला काय काम काढले?
त्याला फिल्म इंडस्ट्रीत जायचंय, नट व्हायचंय त्याला.
काय बोलते नट?
होय.
म्हणजे हे नट आणि हे बोलत का?
अरे अजून काय पाहिजे आपल्या सारख्यांना?
तरी पण तू एक ठेवलेली बाई आणि त्या ठेवलेल्या बाईचा मी मुलगा, एवढीच ओळख आहे आपली. त्या नगरकर वाड्यावर जाऊन बघ, कुत्र ओळखत नाही आपल्याला.
निखिल, आता नाही झालं बरं का, बस कर हे बोलणं.
ते पण नाही की काही आपापल्या राज्यातून आलेले स्ट्रगलरच होते.
बाळ्या, याचं पण खरंच आहे.
पण त्यात याचं तेवढं बरं आहे राव. अरे सिरियल चालू आहे, दोन चार पैसे पण येते. काय नाव रे त्या सिरियलचं?
मुंबईमध्ये इंडस्ट्रीमध्ये सहज कामं भेटत नाही ना. सिरियलमध्ये, वेब सिरीज मध्ये असं पी बाबा असं काय नाव असलं ना
लगेच काम भेटतं पटकन. आणि आता तुम्हाला सांगतो, म्हणजे आता मी सिरियल पण करतोय. माळूबाईच्या नावाला चांग भलं, लय भारी सिरियल आहे आणि त्यात माझी महत्वाची भूमिका पण आहे.
कोणती?
आज महत्वाची आहे का?
सांग ना. राक्षसाची.
त्यासाठी आपण एकत्र आहोत हे तू नीट लक्षात ठेव. उगीच विषय वाढवू नको. निखिल, मी पण तुझ्या तितकीच गुंतली रे.
आणि मला तू सांग रे, हल्ली नाटक कोण करतं आणि कोण बघतं? थिएटर शिकून येणारी माणसं नाटकावर जगू शकत नाही रे. ते वेब सिरीज, सिरियल ह्या जगात स्वतःला चापडत असतात रे, खूप स्ट्रगल करत असतात. तिथं तुकड्या तुकड्यांमध्ये ना चित्रीकरण केलं जातं भाई. नाटक जिवंत असतं, ते रंगमंचावर जिवंत करावं लागतं आणि तसं जगावंही लागतं भाई.
आणि ज्यांना मरण येत नाही ना ते या निकल्यासारखी स्वतःला व्यसनाच्या अधीन करून घेतात. अरे लोक त्यांच्या व्यवसायातून आणि कामातून वेळ काढून नाटक करतात, आपल्यासारखी अशी वावत जात नाही.
तुला तुझ्या घरच्यांचा फोन तरी येतोय रे, तुला कोणाला तरी खोटं तरी सांगता येते. माझ्या नशिबी तर ते पण नाही.
नाट्यकला शिकून वावरात राबता येणार आहे वाटलं या मायानगरीत येऊन तरी काहीतरी करता येईल, पण अजून यश नाही. चिकण्या चोपड्या रद्दाड सुमार कलावंतांना यश मिळतं, पण वर्षानुवर्ष थिएटर थिएटर म्हणून जगणारी आपण साईड रोल देतात रे आपल्याला. कधी कधी ना पस्तावा होता या सगळ्याचा.
बापही गेला, पण मी हिंमत नाही हरली. आता मला सांग, माझ्या या गोष्टीवर सिनेमा नाही का होणार? तरी पण मी जिवंत आहे या नाटकामुळं, या कलेमुळं. तुमच्या सोबत आहे या मायानगरीत.
अहो, केलं काय नाही?
अहो झालं काय सांगा ना.
इकडे.
अहो काय करतो?
आरामखोर, आमच्या भावना दुखवणारे डायलॉग मारतो काय? ते पण त्या टीनपाट सिरियल मध्ये.
तुला शोधता शोधता अख्खं गिरगाव पालथं घातलंय ना. एक काम करू, यांना अशी शिक्षा देऊ ना की आयुष्यभर लक्षातच राहिली पाहिजे.
भाऊ, पोरीचं काय करायचं? काय करायचं म्हणजे सगळ्यांचं जे करायचं तेच. आमच्या संस्कृतीत सगळ्यांना सारखाच मान.
हे बघा, तुम्ही तिला काय करू शकत नाही, मी तुम्हाला सांगून ठेवतो.
हा भाऊ, आलोय मी इथं. हे पोरगी पण सापडली त्याच्यात. काय काळ घासायचं?
बाद झाले यार नाटक आणि सिनेमा. मी ना माझ्या गावाकडे जाईल, पण इकडे परत येणार नाही आता थोबाड दाखवायला.
माझ्या डोळ्यासमोर तर सगळा अंधार आहे. मला नाटकातून माझं मूळ आणि कुळ शोधायचं होतं रे. माणसं सुखाच्या पाठी का धावतात आणि कसे संपून जातात ना, ह्याचा शोध घ्यायचा होता. माझ्या बापाला दहीहंडीच्या वरच्या थरावर जाऊन नेमका कोणता आनंद मिळत असावा ना, ह्याचा शोध घ्यायचा होता. माझ्या आणि माझ्या बापाच्या नशिबी असं कडूचं लग्न का आलं ना, ह्याचा शोध घ्यायचा होता. पण यार माझी शोध यात्रा इथे संपली.
भोळे भाबडेपणा सोड आता. नाटक आणि सिनेमा करून मूळ आणि कुळ शोधता येत नाही.
बरोबर आहे तुझं. मनातल्या वेदना सगळ्यांना बोलायच्या असतात, पण ऐकायचं कुणालाच नसतं. पण कला ही व्यक्त व्हायला शिकवते. रंगमंचावर आपल्याच वेदना एखाद्या पात्राच्या तोंडी मांडता येतात. प्रेक्षक ते ऐकतात, त्या पात्राशी स्वतःला रिलेट करतात.
राज्यनाट्याच्या अंतिम फेरीमध्ये पुरस्कारासाठी होता ना, तिथेच आपली भेट झाली.
अरे हो, तुम्हा तिघांना रौप्य पदके होती माझ्याच हस्ते दिली मी. तुमच्या सोबत एक मुलगी पण होती रे, आणि एक मला वाटतं एक मुलगाही होता, उंचेला असा स्मार्ट मुलगा होता. काय होतंय, वयोमानानुसार मला खूप विसरायला होता रे. कुठे निघाला रे एवढ्या बॅगा वगैरे घेऊन? लगबगीनं निघाला अगदी.
काय नाही, आम्ही असं सहजच आलो होतो.
मग त्यात काय एवढं? अरे बसचा प्रवास मला आवडतो, असा छान असतो, असा खडखडाट करत ती बस धुरळा उडवत अशी काय धावते, असा काय फील येतो म्हणून सांगू, मस्त. अरे कोकणात चाललोय दशावतार नाटकांचा अभ्यास करायला.
अरे तुमच्यासारख्या गुणी अभिनेत्यांनी असं कार्यरत राहायला हवं. हा?
हे तुला सांगतो, झाडीपट्टी नाटक म्हणजे
सांगून टाकू ना.
अरे पण कसं सांगणार, आपल्याबद्दलचा दृष्टिकोन बघ ना त्यांचा किती चांगला आहे. आणि असं सांगायचो आपण पळून चाललो म्हणून.
आम्ही आमच्या रूमवर परत चाललोय, तुम्ही याल का आमच्यासोबत? आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होईल.
अरे काहीच हरकत नाही, मग तर आपल्याला खूप बोलता येईल. हे बघा, मी आता तुमच्या सोबत आहे. मी फार काही दूर राहत नाही, अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावर राहतो. मला काही मदत लागली मला बोलवा.
आमच्यासारख्या मुलांना ना तुमच्यासारख्या वडीलधाऱ्या व्यक्तीची माया मिळाली तेच खूप आहे.
मान्य आहे, मी वयानं मोठा आहे, पण आपण सगळे कलाकार आहोत. आपलं कलाकार असणं हा आपल्याला जोडणारा एक दुवा आहे. ठीक आहे, कुठे चाललात कुठे होतात या असंस्कृत व्यवस्थेला सोडून?
त्याचा धक्का निखिलला बसला आणि त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
पण काजी साहेब, तुम्ही या सगळ्यांना ना अगदी देवासारखे भेटलात आहोत. ते तिघं पण निघून गेल्यावर आता पुढे काय असा प्रश्न निखिल समोर आणि माझ्या समोर होता. झालेल्या प्रकरणाने आम्ही दोघे खूप डिस्टर्ब होतो आहोत. त्यात ऐन टायमावरती वीड मिळाली नाही, त्यामुळे निखिल खूप सैरभैर झाला आणि हे असं घडलं.
हे वीड काय प्रकार आहे?
अहो, शुद्ध भाषेत गांजा म्हणतात त्याला. आमच्यासारख्या स्ट्रगलर मध्ये ना अगदी चर्चेचा आणि प्रसिद्धीचा विषय.
परीक्षा पाहणारे, नाउमेद करणारे अनेक प्रसंग आले, पण आपण असं हरवून चालत नाही. प्रयत्न करत राहावे लागतात. हे असं वीड बीडचं प्रकरण माझ्या तर आकलनाच्याही पलीकडे. त्या काळात काही एक दोन पेग घेतले जायचे, पण अगदी प्रमाणात. एक कलाकार होता अवलिया, अति करणारा, डॉक्टर काशीनाथ घाणेकरांसारखा. अरे पण तो कलाकार म्हणून महान होता, म्हणून त्याला कदाचित ते जमलं असावं.
नाटक, सिनेमा आणि अभिव्यक्तीची अशी अनेक साधने आपल्याला आयुष्यात कलाकार म्हणून काय देतात? तुम्ही तुमच्या काळातील एक प्रथित यश नट होता आणि आजही तुम्ही बसने प्रवास करता. मग हल्लीच्या काळातील 1-2 मिनिटाची पांचट रील काढणारी मुलं स्वतःच्या ब्रँडच्या गाड्या घेऊन फिरतात, कोणत्या तरी मोठ्या बॉसच्या घरात जाऊन प्रसिद्धही होतात, लाखोने पैसा कमवतात आणि मीडियावाले त्यांचं एक एक मिनिटाचं जगणं चित्रण करतात. आणि दुसरीकडे आयुष्याची उसवण मांडणाऱ्या देवीदास सौदागर यांच्यासारख्या मराठी लेखकाला जेव्हा मानाचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळतो आणि आजही तो माणूस पत्र्याच्या गळक्या घरात राहून शिवणकाम करतो आणि लेखनाचं काम करतो. मग हा नाटक आणि सिनेमाचा तंत्रशुद्ध अभ्यास करून तुम्ही काय मिळवलं आणि आम्ही काय मिळवणार आहोत?
माणसाने मनाच्या पातळीवर अभोगी राहावं आयुष्यभर, जसं जमेल तसं. म्हणजे वंचनेचे दुःख राहत नाही. आयुष्य साधं सरळ कधीच नसतं रे, ते असं वळणा वळणाचंच असतं. आणि ते असं वळणा वळणाचं नसेल तर काहीतरी चुकतंय एवढं सरळ समजून जावं.
तुम्हाला काय अनुभव आहे रे असा आयुष्याचा? हा? आयुष्यात संकट आली, वादळ आली आणि त्याला तुम्ही धीराने सामोरे गेलात, असं काही घडलंय का कधी तुमच्या आयुष्यात? त्याची प्रतिभा ही स्वतंत्र असते. कुणी असं कुणासारखं सहज नाही बनू शकत. स्वतःला घडवावं लागतं.
आमच्या बापाने आमच्या आईला अंगवस्त्र म्हणून वापरलं.
भावना मी समजू शकतो, पण हे जे तू काही आता सांगितलंस हा तुझा भूतकाळ आहे बाळा. पण लक्षात घे, हा तुझा भूतकाळ, हा भूतकाळच तुझ्या अस्तित्वाचं कारणही आहे. आणि हे जे काही तू ट्रॅजेडी किंग बनण्याच्या नादामध्ये स्वतःच्या आईची, जिने तुला जन्म दिला त्या आईची तू निर्भत्सना करतो, अरे तिची का बदनामी करतो?
माफ करा दाजी सर, चुकलंच माझं. मी एक म्युझिक अल्बम करतोय आणि एक दोन जाहिराती पण केल्या, पण इथून पुढे आता मी तोच तोच विषय नाही जगणार.
अरे बाळानो, नाटक हा आत्मा आहे सर्व माध्यमांचा. तुम्हाला एक पौराणिक गोष्ट सांगतो. देवांचा राजा इंद्र हा पितामह ब्रह्मदेवांकडे गेला आणि त्याने ब्रह्मदेवांना अशी विनंती केली की सर्वांना ऐकता येईल, वाचता येईल अशा एका करमणुकीच्या शोधात आम्ही आहोत. तिला पठण पाठन सर्वांना नाही करता येत, विशिष्ट वर्णाची ती मक्तेदारी आहे. त्यामुळे सर्व वर्णांना चालेल असा निराळा पाचवा वेद तयार करा. ब्रह्मदेवांनी मग पाचवा म्हणजे panchamved तयार केला, त्याचं नाव नाट्यवेद. हा नाट्यवेद माणसाची करमणूक तर करतो, पण यामध्ये भेदाभेद नाही, शिवाशिव नाही. सर्व जाती धर्मांना सामावून घेणारा हा अस्सल माणसाचा आहे, माणूस पण जपण्याचा आहे. म्हणून तो आपण जपला पाहिजे, जगला पाहिजे. आणि पैसा, प्रसिद्धी या गोष्टी तुम्हाला आंतरिक समाधान नाही देऊ शकणार. पण हा नाट्यवेद जीवनाच्या वास्तवाचं जिवंत चित्रण करतो. बाळांनो, तुम्ही मानवतेला पोषक असेल तेच पेरा. तुम्ही हरू नका रे, नाटक सुरू ठेवा. पीटर ब्रुक्स, रतन थियम यांच्यासारख्या नाटकाच्या रंगशाळा निर्माण करा. बोला बोला बोला, बोलत राहा, प्रयोग करत राहा.
अरे आताच्या पोरींचे विचार बदललेत बाबा, तू पण बदल आता.
खरंय ना, विचार बदलले. कधी कधी वाटतं या ट्रेंड नुसार चालावं, सिच्युएशनशिप मध्ये राहावं, आणि कधी कधी वाटतं लिव्हिंग मध्ये राहावं. पण त्याचे आफ्टर इफेक्ट ना सहन नाही होणार रे आपल्याने. अण्णांचा फोन येत असतो गावाकडून. माई म्हणते लग्नाचं वय झालंय, स्थळ बघावे. आपल्या कुणब्यात ना मुली मिळत नाहीत लवकर. तिचंही बरोबर आहे, पण आपलंच हे असं वाऱ्यावरचं जगणं. मुलगा कुठं राहतो, काय काम करतो, किती कमावतो, उत्तर नाहीत रे या सगळ्याची.
नमस्कार रसिको, मी नयन. सिनेमा असो वा नाटक, ही एक इंडस्ट्री आहे. इथं प्रेक्षकांची मागणी तसा पुरवठा आहे. इथे खऱ्या सोन्याला तर भाव आहेच, पण अवेलेबल असलेल्या नकली सोन्याला जरा जास्तच भाव आहे. अर्थात त्यासाठी काही ऑडिशन्स मधील न्यूड आणि बोल्ड सीन्सला माझी काहीच हरकत नाही, ही अट मान्य करावी लागते. पण आपला जर आपल्यावर आणि आपल्या अभिनयावर जर पूर्णपणे विश्वास असेल ना, तर आपण कोणतंही कॉम्प्रोमाइज न करता या इंडस्ट्रीमध्ये टिकून राहू शकतो.
या क्षेत्रात करिअर करण्यासाठी आल्यावर ना या क्षेत्रातील जातीभेद, वंशभेद आणि कंपुशाहीचा अनुभवही घेतला. निराश झालो, पण कटू अनुभव कोणत्या क्षेत्रात येत नाही. अहो, वकूब कमी असलेले माणसं या कुबड्यांचा आधार घेतच असतात. त्यामुळे संघर्ष करणे हे अटळच आहे. आणि संघर्ष टाळून जर गावाकडे गेलो तर तिथं सुद्धा ही विकृती आहेच. मग इथंच पाय रोवून संघर्ष करण्यात काय हरकत आहे? यस, तो मी करणारच.
एका मोठ्या राजकीय पुढाऱ्यापासून झालेली अनौरस संतती. पण हे कटू सत्य बाजूला ठेवून मी माझ्या आईच्या कलागुणांचा आणि सौंदर्याचा वारसा घेऊन या मायानगरीत नशीब आजमावायला. सोबत हौशी रंगभूमीवरील पारितोषिकांचा बॅलन्स होताच, पण या नगरीत येताच माझा भ्रमनिरास झाला. प्रारंभी स्टेटस सिम्बॉल म्हणून व्यसनांचा प्रयोग केला, पण नंतर त्याच व्यसनांच्या गर्तेत अडकतच गेलो आणि इतका अडकलो की आत्महत्या करण्या इतपत पाऊल उचललं. पण अचानक जीवनात एक आशेचा किरण आला. माझ्या या अस्तित्वाच्या लढाईत नमो रंग रंग रंगो बाळा नयन सारखे सोबती मला मिळाली आणि माझ्या जीवनाला दिशा मिळाली. ह्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याची मला ताकद मिळाली. व्यावसायिक नाटक, सिनेमा, मालिकांसारख्या रंगीबिरंगी दुनियेत पाय घट्ट रोवून उभं राहण्याची मला ताकद मिळाली.
इथे मुंबईत आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली, प्रत्येकाला संधी लगेच मिळत नसते. अनेकदा नैराश्याचा सामना करावा लागतो. एका रात्रीत नामांकित लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता होता येत नाही. नाव, आडनाव, जात, धर्म ह्याच्या पलीकडे जाऊन स्वतःला सिद्धही करावं लागतं. हो, हे अगदी खरंय की नाटकापेक्षा जास्त पैसा सिरीज, वेब सिरीज, सिरियल यामध्ये आहे आणि प्रसिद्धी आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याची ताकद याच माध्यमात आहे आणि म्हणूनच या क्षेत्रात अस्तित्व टिकवून ठेवणं हे एक आव्हान आहे आणि ते मी स्वीकारतो.
माझ्या आयुष्यात खूप साऱ्या अनाकलनीय गोष्टी घडल्या. माझ्या बालपणातच माझे आई वडील मला सोडून निघून गेले. त्यात मी कसाबसा 12वी झालो आणि या भाकरीच्या शोधात या शहरात आलो. सकाळचे पेपर वाटण्यापासून हॉटेलचे भांडे घासण्यापर्यंतचे काम केली. हा भाकरीचा शोध आहे ना मुंबई नगरीमध्ये घेऊन आलो. ते काम करायचा स्वभाव असल्यामुळे भाकरीचा प्रश्न भेडसावत नव्हता मला. त्या दिवशी भाकरीचा प्रश्न सुटतो ना, त्या दिवशी माणसाला प्रगतीपासून कोणीच रोखू शकत नाही. आणि आता मी ठरवलं, इथून पुढं रडत आणि कुडत बसायचं नाही. आपलं आयुष्य आहे ना भरभरून जगायचं, आपलं काम एकदम मस्तपणे करत राहायचं.
रसिक जनांना प्रबोधनास्तव मिळेला panchamved.